लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 नोव्हेंबरच्या भागामध्ये कलाने अद्वैतसाठी जेवण आणि औषध आणलेली असतात, कारण आता अद्वैत घरून काम करत असल्यामुळे वेळच्या वेळी औषध, खाणं, पाणी हे सांभाळणं कलाचं काम असतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, किती वाजलेत? यावरती कला म्हणते, काय करायचंय किती वाजलेत? अद्वैत म्हणतो, मी ऑफिसला असताना इकडून जेवायला मी टिफिन घेऊन जातो, मी बरोबर 1:30 वाजता हा टिफिन खातो आणि आत्ता सुद्धा मी तसंच खाणार. कला सांगते, हे बघ, तू ऑफिसला जातोस ना, ऑफिसमध्ये या सगळ्यामध्ये तुझं टायमिंग असतं, पण आत्ता घरी आहेस ना, मग घरी टायमिंग पाळायची काय गरज आहे? यावरती अद्वैत म्हणतो, तू किती दिवस या घरात राहतेस ग, तुला माहित नाहीये का मी इथेच घरी जरी सुद्धा असलो ना तरी सुद्धा मी टायमिंग पाळतो, मला या सगळ्यामध्ये टाइम टू टाइम सगळं केलेलं लागतं. तू या सगळ्यामध्ये वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस, कारण मी फक्त आणि फक्त 1:30 वाजताच खाणार. या सगळ्यामध्ये टायमिंग बॉडीचं सगळं बदलतं, ते मला अजिबात चालणार नाहीये आणि त्यामुळे मी 1:30 वाजताच खाणार. कला म्हणते, अरे पण त्यावेळेला तुझी औषधं नसतात. पण अद्वैत ऐकत नाही, हट्टाला पेटतो. कला जरा समजवत असते, अद्वैतला काही ऐकून घ्यायचंच नसतं. मग मात्र आता कला हतबल होते, याला किती काय सांगावं, याला किती समजवावं, पण याला काही कळतच नाहीये. म्हणून आता कला ती जेवणाचं ताट घेऊन बाहेर येते. समोर तिकडे आता इकडे उभी असते ती म्हणजे संगीता. संगीताला म्हणते, बघितलंस म्हणजे या सगळ्यामध्ये मी त्याला किती सांगण्याचा प्रयत्न केला, त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही माझं ऐकायचंच नाहीये, स्वतःचंच म्हणणं फक्त तो खरं करतोय. संगीता म्हणते, अगं चिडचिड होते अशी, म्हणजे खरं सांगायचं तर आपण आजारी असलो ना की आपल्याला इच्छा पण होत नाही जेवणाची, मग सगळ्याचा राग येतो, तसंच काहीतरी त्यांचं झालंय, तू नको चिडचिड करूस, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत कला आता दाराच्या बाहेर उभी राहिलेली असते आणि मग संगीता आतमध्ये येते. संगीता आतमध्ये येते आणि आता ती अद्वैतच्या समोर उभी राहते. अद्वैतराव असं म्हणत ती अद्वैतला आवाज देते. त्यावर ती अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि आता संगीता म्हणते, मला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये तुम्हाला आत्ता जेवण करायचं नाहीये, कारण तुमच्यावरती जबाबदारी खूप मोठी आहे, तुमच्यावरती चांदेकर ज्वेलर्सची सगळी जबाबदारी आहे, मला माहिती आहे, पण तरीसुद्धा जी जबाबदारी चांदेकर ज्वेलर्सची आहे ती जबाबदारी सांभाळण्यासाठी दुसरी एक मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि ती म्हणजे तुमची तब्येत सांभाळणं. जोपर्यंत तुमची तब्येत तुम्ही सांभाळत नाहीये तोपर्यंत चांदेकरांचं इतका मोठा डोलारा, चांदेकरांचं इतकं मोठं विश्व हे सांभाळण्याला तुम्हाला ताकद कुठून येणार? म्हणून तुम्हाला एक आई म्हणून मी सल्ला देते की आधी आपली तब्येत सांभाळा, तब्येत सांभाळल्यानंतर मग तुम्ही चांदेकरांचं हे सगळं विश्व सांभाळू शकता. आणि कसं आहे ना अद्वैतराव, एक आई गरीब असली काय किंवा श्रीमंत असली काय, आई ही आई असते. आईसाठी आपलं प्रत्येक लेकरू हे खास असतं. या सगळ्यामध्ये आई श्रीमंत गरीब अशी कधीच नसते, आपल्या लेकरांच्या प्रामाणिकपणाचा विचार करणारी असते. आणि त्यामुळे जर का या ठिकाणी माझी मुलगी असती ना तरीसुद्धा मी तिला हेच सांगितलं असतं की तब्येतीची आधी काळजी घ्यायची आणि त्यानंतर काम आणि वगैरे. असं म्हणत संगीता इतक्या उत्तम प्रकारे अद्वैतला समजवते आणि अद्वैतला इतकं उत्तम प्रकारे समजतं की तो संगीताकडे पाहत बसतो आणि कुठेतरी आपण या सगळ्यामध्ये उगाच चिडचिड केली असं त्याला वाटतं. त्यावरती संगीता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला खायची इच्छा नसेल तर आईच्या हातून एक घास खाल का? ही आई तुम्हाला एक घास भरवते, आई म्हणून एक घास भरवलेला चालेल का तुम्हाला? असं म्हटल्यावरती आता अद्वैत नकार देत नाही. याला संगीता होकार समजून छानपैकी अद्वैतला एक घास भरवते आणि आईच्या प्रेमाची मायेची आता अद्वैतला खऱ्या अर्थाने कल्पना येते. सरोज माया करत असते, पण सरोजच्या मायेमध्ये एक वेगळाच बिझनेसपणा, कठोरपणा हा सगळा असतो आणि खरी आईची माया, प्रेम, आपुलकी काय असते हे अद्वैतला आतापर्यंत कळालेलंच नसतं. आणि त्यावेळेला संगीताच्या हातून घास खाल्ल्यावरती अद्वैतला खऱ्या मायेचा अर्थ कळतो. संगीता एक घास भरवते आणि त्यानंतर सांगते की अद्वैतराव, आता तुम्ही तुमचं जेवण जेवा आणि त्यानंतर औषधं घ्या. असं म्हटल्यावरती आता संगीता जायला निघते. त्यावरती आता मागून अद्वैत म्हणतो, आई. आणि पहिल्यांदा अद्वैतने संगीताला आई म्हटल्यामुळे आता मात्र संगीता तशीच थबकते. कला हे सगळं पाहत असते आणि आता कलाला सुद्धा अद्वैतमधल्या चांगुलपणाची जाणीव होते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, सॉरी मिसेस खरे, thank you हं, असं म्हणत तो आता संगीताचे आभार मानतो. कला हे सगळं ऐकत असते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. खरंच आई सांगते तीच गोष्ट खरी आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये अद्वैत हा इतका वाईट नाहीये जितकं वाईट आपण त्याला समजतोय किंवा तो स्वतः जितकं वाईट वागण्याचा प्रयत्न करतोय तो हा अद्वैत नाहीच आहे हे कलाला समजतं. तोपर्यंत संगीता बाहेर येते आणि म्हणते, बघ जावई बापूंकडे एकदा वळून बघ, किती निरागसतेने ते जेवण जेवतायत. म्हणजे तू ज्या जावई बापूंचा राग करतेस त्या जावई बापूंचा इकडे लवलेश तरी आहे का? बघ ना, किती लहान मुलासारखे आहेत ग. मी त्यांना जरा दोन गोष्टी समजावून सांगितल्या तर त्यांना लगेचच ते समजलं आणि या सगळ्यात त्यांनी माझा मान ठेवून बघ जेवण जेवायला सुरुवात पण केली ना. यावरती कलाला संगीताचं म्हणणं खरंच पटतं. आई खरंच आहे ग, म्हणजे खरंच हा किती निरागसपणे हे सगळं करतोय असं म्हणत संगीताने कलाला आता खरं अद्वैतचं रूप काय आहे हे पूर्णपणे दाखवलेलं असतं. आणि त्याच वेळेला दोघीजणी खाली निघतात. त्यावेळेला संगीता म्हणते, बघ कले, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये अद्वैतरावांचं मन जपायला पाहिजे तुला. आपण या सगळ्यामध्ये एक विचार केला पाहिजे की त्यांची पण काहीतरी बाजू असू शकते ना. कला विचार करायला लागते, खरंच आई जे काही म्हणते आहे ते खरंच खरं आहे. आणि कलाला या सगळ्यामध्ये आता अद्वैतकडे पाहताना कळतं की खरंच किती निरागसपणे हा जेवतोय. म्हणजे ज्या वेळेला माझ्याशी हा भांडतो त्यावेळेला इतका काही कुचकट वागतो, पण आत्ता त्याची एकंदर पद्धत बघता तो खरंच खूप निरागस आहे. आता याच गप्पा टप्पा करत आता कला आणि संगीता खाली येत असतात. संगीता सांगत असते, बघितलंस अगं किती निरागसपणे ते खात होते. असं हे सगळं आबा ऐकतात आणि दोघींचं बोलणं ज्या वेळेला आबा ऐकतात, आबा विचार करतात हीच ती वेळ आहे, मला कलाला अद्वैतचा भूतकाळाबद्दल सगळं सगळं सांगितलं पाहिजे. मग कलाला आबा म्हणतात, कला ये इकडे बस बरं. असं म्हटल्यावर ती ते कलाला इकडे बोलवतात आणि कलाला सांगायला लागतात, आता तुला ज्या काही गोष्टी मी सांगणार आहे ना चांदेकरांच्या भूतकाळाच्या बद्दल, त्या सगळ्या तू ऐक, याच्यातून अद्वैतबद्दलचं तुझं मत बदलायला नक्की मदत होईल. असं म्हणत आबा योग्य त्यावेळी कलाच्या मनामध्ये अद्वैतच्या बद्दल म्हणजे अद्वैत का असा घडला हे सगळं सांगायला बसवतात. आबा सांगतात, खरं सांगू का तर माझा मोठा मुलगा प्रदीपचं आणि सरोजचं लग्न झालं, पण प्रदीपचं मन काही या संसारात म्हण किंवा या बिझनेसमध्ये म्हण असं काही रमत नव्हतं. प्रदीप आपला संसार, बिझनेस हे सगळं सोडून ना त्याच्या कलेमध्ये स्वतःला वाहून घेत होता. आणि या सगळ्यामध्ये मी त्याच वेळेला दरम्यान आजारी पडलो होतो. श्रीकांत काही इतका मोठा नव्हता, तो लहान होता. त्यातच प्रदीपने बिझनेसमध्ये लक्ष देणं बंद केलं. मी आजारी आणि सरोजचं नुकतंच लग्न, आणि प्रदीप पूर्णपणे कलेत बुडालेला असल्यामुळे आता हा सगळा भार कुणावरती पडला तर सगळा भार पडला तो म्हणजे सरोजवरती. लग्न होऊन नवीन घरात ही त्या आली, पण तिच्याकडे बिझनेसचा भार पडला आणि त्यातच अद्वैतचा जन्म झाला. त्यामुळे घडलं काय, बाप कलेमध्ये बिझी, आई इकडे बिझनेसमध्ये बिझी आणि छोटा अद्वैत हा या सगळ्यामध्ये एकटा पडत गेला. म्हणजे तुला माहिती आहे का, सरोज त्याला वेळ देऊ शकत नव्हती. सरोजने वेळ देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तिच्या पण हातात काहीच नव्हतं, कारण पूर्णपणे प्रदीपने अंग काढून घेतल्यावरती आणि मला आजारी असल्यामुळे मोठी सून म्हणून या घराची, या बिझनेसची आणि अनेक गोष्टींची जबाबदारी सरोजवरती आली. तिच्या पण काही अपेक्षा असतील. नवीन लग्न करून ती या घरात आली, पण या घराने तिला काय दिलं तर नवीन लग्नाचं सुख, नवीनपणाची हुरहुर किंवा नव्याचे नाविन्याचे काही दिवस तिला मिळालेच नाहीत. तिला या सगळ्यामध्ये मिळाले ती फक्त आणि फक्त जबाबदारी. ती तिने नेटाने पूर्ण केली. त्यातच अद्वैतचा जन्म झाला. अद्वैत जन्मजातच खूप हुशार आणि या सगळ्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मेडल मिळवायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये नंबर काढायचा, एवढंच अद्वैतला माहिती. पण या सगळ्यामध्ये कौतुक करण्यासाठी आई बापाची प्रेमाची थाप मात्र त्याच्या पाठीशी नव्हती. मला एक प्रसंग आठवतोय, चौथी पाचवीला अद्वैत असेल, त्यावेळेला शाळेत त्याला ट्रॉफी मिळाली होती. ही त्याची पहिली ट्रॉफी होती. त्या ट्रॉफीबद्दल त्याला खूप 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 काही भरभरून आपल्या आई वडिलांना सांगायचं होतं, कारण बाकीच्या मुलांना जेव्हा बक्षीस मिळतं तेव्हा त्यांचे आई वडील त्यांचं कसं कौतुक करतात, त्यांना स्कूलमध्ये येतात, स्कूल समोर कौतुक करतात, हे त्यांनी पाहिलेलं होतं. पण त्याच्या बाबतीत कधीच असं घडलं नाही. न वडील ना आई, दोघंही जण बिझी असल्यामुळे त्याला हे कौतुक कधी मिळालंच नाही. पण ती ट्रॉफी घेऊन ज्यावेळेला तो घरी आला त्यावेळेला त्याला ती ट्रॉफी त्याच्या आई वडिलांना दाखवायची होती. वडील ऑफकोर्स त्याचे कलेमध्ये बिझी होते आणि आई बिझनेसमध्ये. तो बराच वेळ वाट पाहत होता, आई कधी येईल, आई कधी येईल, मला आईला ही ट्रॉफी दाखवायची आहे असं म्हणत तो बिचारा पोरगा छोटासा आपल्या रूममध्ये होता आणि बराच वेळ आईची वाट पाहत पाहत ती ट्रॉफी हाताशी घेऊन तो कधी झोपी गेला त्याला कळलंच नाही. त्यानंतर ज्या वेळेला सरोज घरी आली ना, सरोजने त्याला पाहिलं, त्याची ट्रॉफी कवटाळली, त्याला जवळ घेतलं आणि त्याचं मनापासून कौतुक केलं. पण काय उपयोग आहे, या सगळ्यामध्ये अद्वैत झोपला होता. आपली आई आपल्या जवळ आली, आपल्याला जवळ घेतलं, आपल्या ट्रॉफीचं कौतुक केलं किंवा तिला आपल्याबद्दल किती अभिमान वाटतोय हे पाहायला तो जागाच नव्हता ना. ते लेकरू झोपलेलं होतं आणि त्यामुळे त्याला कधी कळलंच नाही की आपल्याबद्दल आपल्या घरच्यांना काय वाटतं आणि मग तशी त्याची जडणघडणच होत गेली. हा एक प्रसंग तुला सांगतोय मी. असेच प्रसंग घडत गेले की त्याच्या प्रत्येक यशामध्ये, त्याच्या प्रत्येक आनंदामध्ये त्याच्या आई वडिलांनी सहभागी होणं हे अपेक्षित असताना सुद्धा अद्वैतला हे मिळालं नाही आणि त्यामुळे त्याची जडणघडण होत गेली. पण खरं सांगू का, इतकं होऊन सुद्धा तो कधी वाईट मार्गाला नाही लागला, कोणत्याही वाईट मार्गावरती नाही भरकटला. त्याने स्वतःला अभ्यासात झोकून दिलं, प्रत्येक गोष्टीमध्ये जीव ओतून काम करत राहिला आणि त्याचाच परिणाम त्याचं शिक्षण योग्य पद्धतीने पूर्ण झालं आणि हेच सगळं वागणूक त्यांनी बिझनेसमध्ये पण ठेवली आणि याचाच परिणाम आपल्या बिझनेसवरती झाला. 48-48 तास कंटिन्युअस काम करत राहायचा. शिक्षण पूर्ण झाल्यावरती बिझनेसमध्ये उतरायचं त्याने ठरवलं, कारण बापाचं लक्ष नव्हतं, आईवरती जबाबदारी. मग पोरगं बिझनेसमध्ये उतरलं. बिझनेसमध्ये उतरल्यावरती जीव तोडून काम केलं. 48 तास, 72 तास, कुठचंही तासांचा हिशोब न ठेवता काम, काम आणि काम एवढंच तो करत राहिला आणि याचा रिझल्ट आज आपल्याला दिसत आहे. उगाच नाही चांदेकरांना अद्वैत चांदेकर या नावाशिवाय ओळखलं जात. म्हणजे फक्त चांदेकर म्हटलं की अद्वैत चांदेकर, दी अद्वैत चांदेकर हे नाव पहिलं पुढे येतं याच कारणासाठी, कारण आमचा बिझनेस खूप छोटा होता. पण या मुलाने दिवस रात्र कष्ट काबाड करून या बिझनेसला कोल्हापुराच्या पलीकडे आणि मग साता समुद्रा पलीकडे पोहोचवलं. हे सगळं करताना त्याने फक्त काम केलं, जबाबदाऱ्या पूर्ण केल्या, पण कुठेतरी त्याच्या मनाची जी जडणघडण व्हायला हवी होती, तो जो आपुलकीचा हळवा कोपरा निर्माण व्हायला होता तो पूर्णपणे संपला आणि या सगळ्यामध्ये तयार झाला तर बिझनेसमॅन अद्वैत चांदेकर. इतकं सगळं होऊनही कोणत्याही वाईट मार्गाला न जाणारा अद्वैत चांदेकर, पण कुठेतरी काही गोष्टींची कमतरता पडल्यामुळे स्वभावामध्ये हा तिरसटपणा, हा आगाऊपणा आलेला द अद्वैत चांदेकर. तुला सांगायची ही गोष्ट म्हणजे अशी, या सगळ्यामुळे तुला अद्वैतला समजायला जरा सोपं पडेल, अद्वैतला तुला जाणून घ्यायला सोपं पडेल असं म्हणत आबांनी इत्यंभूत सगळा भूतकाळ आता कलाच्या समोर मांडलेला असतो आणि आता आबा हळवे होतात. आबांच्या डोळ्यात पाणी येतं. कला आबांना सावरते, आबा सावरा असं म्हणायला लागते. आबांनी योग्य त्यावेळी कलाला हे सगळं सांगितलेलं असतं आणि याचाच परिणाम आता कला आणि अद्वैत यांच्या नात्यावरती होतो. संगीता पण हे सगळं ऐकत असते आणि त्यामुळे सरोजची पण एक काही बाजू असेल, सरोज सुद्धा तिरसट का वागते हे सुद्धा संगीताला साधारण अंदाज येतो. आणि त्यानंतर मग आता कला इकडे आणि त्याच वेळेला आबा आपल्या रूममध्ये निघून जातात. आबा आपल्या रूममध्ये निघून गेल्यावरती संगीता तिकडे येते. कले बघितलंस ना, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे आता तुला अद्वैतरावांची ही बाजू समजली, पण तुला सरोज मॅडमची पण बाजू समजून घ्यायला पाहिजे. तू मला सांग, कोणत्या बाईला नवी नवरी म्हणून आता घरामध्ये आल्यावरती फक्त जबाबदाऱ्या मिळाल्यावरती बरं वाटेल ग? तू मला एक गोष्ट सांग, या सगळ्यामध्ये त्यांच्या पण काही आशा अपेक्षा असतील ना, पण या सगळ्यामध्ये त्यांच्या आशा आकांक्षा या पूर्ण कधी झाल्याच नाहीत, कारण त्यांना ना या घराने फक्त जबाबदारी दिली. ती सुद्धा एक कोवळी मुलगीच होती या घरात आली तेव्हा. त्यावेळेला आपल्या मुलाला वेळ देता येत नाहीये, आपला नवरा आपल्यासाठी वेळ देत नाहीये, या घरासाठी आपण पूर्णपणे वाहून घेतलंय, या बिझनेसची आपल्यावरती पूर्णपणे जबाबदारी आहे. त्यामुळे त्या अशा कठोर मनाच्या झाल्या आणि त्यांच्या या कठोर मनामुळे अद्वैत सुद्धा तसाच झाला. त्यामुळे या बाबतीत आता तुला विचार करायला पाहिजे. त्यांची अशी प्रत्येकाची एक बाजू आहे. आबाजीरावांनी जे सांगितलं ना ती सुद्धा त्यांची बाजू आहे. आणि आता इकडे मी तुला सरोजची बाजू सांगते आणि याच्या उपर एक तिसरी बाजू तुला आता मी सांगते. अद्वैत रावांना असं जडणघडण झाली, पण तरी सुद्धा त्यांचा प्रेमावरचा विश्वास उडाला होता. ते कधीही प्रेम लग्न या गोष्टीसाठी वळणार नव्हते. तुला माहिती आहे ना, हे सगळं आपल्याला आधीच कळलं होतं, पण तरीसुद्धा नियतीने त्यांना एक संधी दिली नैनीच्या रूपाने. नैनीच्या ते प्रेमात पडले, कळलं तुला? म्हणजे इथून खरी त्यांच्या मनाची जडणघडण व्हायची दुसरी स्टेप सुरू झाली. आतापर्यंत लहानपणीचे अद्वैतराव यांना प्रेम आपुलकी माया मिळालं नाही, पण कुठेतरी नैनीला पाहिल्यावरती त्यांच्या मनात प्रेमाची आशा निर्माण झाली आणि म्हणून त्यांनी नैनीसोबत प्रेम व्यक्त केलं, तिच्याशी लग्न करायला तयार झाले. आणि यात सुद्धा त्यांना काय मिळालं तू मला सांग? यात सुद्धा त्यांना धोकाच मिळाला. नैनीने काय केलं तर नैनीने त्यांच्यावरती प्रेम आहे असं म्हणत राहुलला ते प्रेम केलं. म्हणजे या सगळ्यात ते अडकले की नाही, त्यांना पुन्हा धोका मिळाला. पुन्हा प्रेमावरती विश्वास ठेवायला निघालेल्या माणसाला मिळालेला हा धोका हा खूप मोठा असतो. आणि इतकंच होऊन थांबलं नाही, नैना त्यांना सोडून गेली, राहुल सोबत लग्न केलं, पण आपण काय केलं? आपण सुद्धा त्यांच्यासोबत खूप चुकीचं केलं ग कले. आपण म्हणजे तू नाही, मी तुमच्या दोघांसोबत चुकीचं केलं. म्हणजे मला असं वाटलं की नैनी गेली तर गेली, पण किमान माझ्या कलेने तरी या सगळ्यामध्ये त्यांच्याशी लग्न करावं हे मला वाटलं. म्हणून मी काय केलं, मी तुझ्या डोक्यावरती पदर दिला आणि फसवणूक करते हे माझ्या मनात पण नव्हतं. मी फसवणूक करते हे न समजून मी तुझ्या डोक्यावरती पदर देऊन तुला पण या सगळ्यात ढकललं आणि तुमच्या दोघांना मी फसवलं.
कुठेतरी मी पण याला दोषी आहे. आधी नैनाने फसवलं, त्याच्या आधी नियतीने त्यांना फसवलं, त्यानंतर मी फसवलं. या सगळ्यामध्ये त्यांच्या मनात अजून कोणती भावना असली पाहिजे ग? तू मला सांग. त्यांनी तुझ्यावरती राग करणं, आपल्यांवरती राग करणं, असं विचित्र वागणं याच्यात काहीही चुकीचं आहे असं मला वाटत नाहीये. सरोज मॅडमची जशी त्यांची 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 बाजू आहे, त्यांना सुद्धा फसवल्यासारखं वाटत असेल, त्यांचंही बरोबर आहे त्यांच्या ठिकाणी. आणि अद्वैत रावांचं म्हणशील ना तर त्यांचं तर 100%च बरोबर आहे, कारण एक एक करत नियतीने त्यांच्यावरती वार केले. आधी त्यांचे वडील त्यांच्यापासून लांब झाले, त्यानंतर बिझनेसमुळे त्यांची आई त्यांच्यापासून लांब झाली, तरी सुद्धा त्यांनी स्वतःला संयम ठेवत कोणत्याही चुकीच्या मार्गाला न जाऊ देत या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना कले, ते खरंच खरंच खूपच त्याचा आता स्तुती करण्यासारखं आहे. त्यामुळे मला असं वाटते की तू या सगळ्यामध्ये तू जे काही त्यांच्यासोबत वागतेस ना किंवा त्यांना जे जज करतेस ते पूर्णपणे चुकीचं आहे. ते या सगळ्यामध्ये आता मात्र एका लहान मुलासारखे आहेत आणि त्या लहान मुलाला तुला सांभाळायला पाहिजे. म्हणूनच मी तुला सांगते आहे की अंबाबाईने तुमची ही गाठ मारलेली आहे आणि ही गाठ सहजासहजी तुटणाऱ्यातली नाहीये. त्यामुळे कला, आता तू विचार कर की या सगळ्यामध्ये आपल्याकडून जी चुकी झाली ती चुकी तुला सुधारायला पाहिजे. नियतीने केलेल्या चुकीमुळे अद्वैतरावांची झालेली अवस्था या सगळ्यातून त्यांना आपल्याला बाहेर काढायला पाहिजे आणि त्यासाठी एक बायको म्हणून तुला त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहायला पाहिजे, हे असं मला वाटतं. पण त्या उपर सुद्धा तुझी सुद्धा एक बाजू असू शकते, कारण मी तुला लग्नासाठी फोर्स केला होता, तू स्वतःहून या लग्नाला तयार नव्हतीस. त्यामुळे जशी अद्वैतरावांच्या बद्दल मला हे वाटतं ना, तसं तुझ्याबद्दल पण वाटतं की मी तुला फोर्स केल्यामुळे तू या लग्नासाठी तयार झालीस, त्यामुळे तुझ्या काहीतरी मनामध्ये वेगळं असूच शकतं. जर तुझ्या मनामध्ये काही वेगळं असेल तर तू काडीमोड घेण्याचा विचार करत असशील तर ते सुद्धा तू तसं बोल, पण मला नाही वाटत की तू काडीमोड घ्यावा. जर नियतीने या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना एकत्र आणलेलं आहे तर तुम्ही दोघांनी पुन्हा एकत्र येत नव्याने हा संसार केला पाहिजे. अद्वैतरावांना तुला सावरायला पाहिजे, तू त्यांना समजून घ्यायला पाहिजेस असं मला तरी वाटतं. माझं म्हणशील तर तोडणं सोपं असतं पण जोडणं कठीण असतं. आत्ता जर का तुम्हाला नियतीने एक संधी दिलेली आहे, अंबाबाईने तुमची गाठ एकत्र बांधलेली आहे, तर तू या संधीचं सोनं कर. आणि मला असं वाटतंय की अद्वैतरावांना या सगळ्या मोहजाळ म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांची जी जडणघडण झाली त्यातून तू बाहेर काढू शकतेस, त्यांना प्रेम, आपुलकी, माया याचा ओलावा देऊन. बघ कला, मला असं वाटतं की तू या सगळ्यामध्ये विचार करावास. कला आता मनामध्ये विचार करायला लागते. खरं सांगायचं तर आबा सांगतायत ते, आई सांगतायत ते, दोन्ही गोष्टी मला पटतायत, मला कळतायत की अद्वैतची त्याची त्याची एक बाजू असेल आणि या सगळ्यामध्ये मी त्याची बाजू समजून घ्यायलाच पाहिजे. कुठेतरी माझ्यामुळे, माझ्या बहिणीमुळे, माझ्या घरच्यांच्यामुळे त्यांचा जो काही पास्ट आहे त्या पास्टला मी खतपाणी घालायला अधिक कारणीभूत ठरले. त्याचा स्वभाव असा बनायला मी कारणीभूत ठरले, पण नाही, आता माझ्या मनाने मी हे नातं स्वीकारत आहे. मी माझ्या मनाने मी अद्वैतची बायको आहे. कला अद्वैत चांदेकर हे नातं स्वीकारून हे नातं टिकवण्याचा मनापासून प्रयत्न करणार, असं म्हणत कला आता मनाशी निश्चय करते. संगीताचं म्हणणं तिला पटतं आणि कलाने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा मी आता अद्वैतला सोडून कुठेही जाणार नाही आणि हे ती संगीताला बोलून दाखवते. संगीता खूप खुश होते आणि खरंच कले, आज खऱ्या अर्थाने तुमच्या दोघांचं आयुष्य सुरू झालेलं आहे. कला आपलं मंगळसूत्र धरते आणि कला अद्वैत चांदेकर हे 2-3 वेळा उच्चारते आणि तिच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. संगीता खुश होते, आपले डोळे पुसते. आता काय, इकडे अद्वैत दुसऱ्या दिवशी जिमचे कपडे घालून जिमला निघालेला असतो. कला म्हणते कुठे चाललास? यावरती अद्वैत म्हणतो ऑफिसला चाललोय. कला म्हणते हे काय, हे जिमचे कपडे घालून ऑफिसला कोणी जातं काय? अद्वैत म्हणतो एवढी तर तुला अक्कल आहे ना की जिमचे कपडे घालून कोणीही जात नाही म्हणून ऑफिसला, मग जिमचे कपडे घालून कुठे जाणार? जिमला चाललोय. कला म्हणते वेड लागले का तुला, जिमला का जाशील? अरे तब्येत नाही ना बरी. अद्वैत म्हणतो तू नको मला सांगूस. मग कला हातामध्ये असलेला ज्यूस अद्वैतच्या कपड्यांमध्ये सांडवते. काय केलंस हे खरे, असं म्हणत तो चिडतो. कला सांगते जा रूम मध्ये जा आणि कपडे चेंज कर. मग रूम मध्ये येऊन कपडे ज्यावेळेला तो चेंज करतो त्यावेळेला कला बाहेरून कडी घालते आणि आता मी बघते ना कसा तू जिमला जातोस ते, असं म्हणत ती आता अद्वैतवरती चिडते. अद्वैत म्हणतो हिचं जरा अतिच चाललंय, हिला जरा बघायलाच पाहिजे, असं म्हणत अद्वैत पण चिडलेला असतो.